गरुड आणि सशाचा थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. आता यामध्ये नक्की कोण जिंकतं ते पाहण्यासारखं आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. असे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असतात. एका शिकाराचे व्हिडिओ समोर आलेला आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये दिसतं की एका शेतात असणाऱ्या सशावर गरुड झेप घेत आहे. मात्र सशाने स्वतःला वाचवण्यासाठी जे केलं आहे ते पाहून तुम्ही देखील थक्क व्हाल. तसं गरुड सशावर झेप घेण्यासाठी येत तसं उंच उडी मारत ससा स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ पाहून लोक सशाचे सामर्थ्याचे कौतुक करत आहेत. हा व्हिडिओ इंटरनेटवर चांगला चर्चेत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या व्हिडिओला असं कॅप्शन दिलेलं आहे की गरुडाने सशावर झडप घातली की त्याचे वाचणे अशक्य असते. सशाने ती धारणा टाकून शेवटपर्यंत झुंजायचा निर्णय घेतला म्हणून तो वाचला. गरुडासाठी फक्त एक वेळचे जेवण आहे, पण माझी ही अस्तित्वाची लढाई आहे. आपल्याला अशक्यप्राय वाटणाऱ्या किती प्रसंगात अस्तित्वाची लढाई समजून झुंज देतो. दरम्यान गरुड आणि सशाच्या या जबरदस्त झुंजीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.